2 फेब्रुवारीला Ulhasnagar मध्ये भर पोलीस चौकीत गोळीबार झाला आणि महाराष्ट्र हादरला. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी स्वतः शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर तब्बल 6 गोळ्या झाडल्या. पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच हा सगळा राडा झाला. यावेळी महेश गायकवाड यांना 4 गोळ्या लागल्या, पण महेश गायकवाड यांच्यासोबतच गणपत गायकवाडांनी आणखी एकावर हल्ला केला, ते म्हणजे राहुल पाटील. या हल्ल्यात राहुल पाटील यांना देखील 2 गोळ्या लागल्या. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये रेकॉर्ड झाला. आता महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्यातली दुश्मनी आपण समजू शकतो, पण गायकवाडांनी राहुल पाटलांवर गोळ्या का झाडल्या? राहुल पाटील नेमके कोण आहेत हे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर राहुल पाटील हे बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रातलं मोठं नाव. आडवले डोकली गावचे रहिवासी असणारे राहुल पाटील यांचं संपूर्ण कुटुंब हे बैलगाडा शर्यतीसाठी चांगलंच ओळखलं जातं. महाराष्ट्रातील फेमस अशा मथुर बैलाचे ते मालक. मथुरमुळेच बिनजोड किंग असा किताब मिळाला आणि त्यानंतर राहुल पाटील हे चर्चेत आले. पण काही वर्षांपूर्वी राहुल पाटील यांच्यावर पहिल्यांदा गोळीबार झाला होता. पंढरीनाथ फडके यांच्यासोबतच्या वादामुळे राहुल पाटील हे नाव चर्चेत आलं होतं. त्याचं झालं असं की 2022 साली बैलगाडा शर्यतीला कोर्टानं परवानगी दिली होती. तेव्हा आयोजित केलेल्या बैठकीवेळी पंढरीनाथ फडके आणि राहुल पाटील या दोघांनाही बोलवण्यात आलं होतं. पण पंढरीनाथ फडके आणि राहुल पाटील यांच्यातला वाद बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये चांगला चर्चेत आहे, कारण अनेक स्पर्धांमधील राहुल पाटलांच्या मथुर बैलांना फडकेंना मात दिली होती. यातच आता अंबरनाथमध्ये या बैठकीवेळी पंढरीनाथ फडके आणि राहुल पाटील यांच्या समर्थकांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी पंढरीनाथ फडकेंच्या समर्थकांनी राहुल पाटलांच्या ताफ्यावरती गोळीबार केला होता. बैलगाडा शर्यतीसोबतच गोळीबारामागे राजकीय कारणही होतं, कारण राहुल पाटील हे महेश गायकवाडांचे कट्टर समर्थक आणि महेश गायकवाड हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदेंचे कट्टर समर्थक. ज्याप्रमाणे महेश गायकवाड एकही कार्यक्रम श्रीकांत शिंदेशिवाय करत नाही, त्याचप्रमाणे राहुल पाटील सुद्धा महेश गायकवाडांशिवाय कोणताही कार्यक्रम करत नाही. काही दिवसांपूर्वीच श्रीकांत शिंदे बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याची संपूर्ण जबाबदारी राहुल पाटलांवर होती. त्यामुळे राहुल पाटील आणि महेश गायकवाड हे नेहमी सोबत असतात. बैलगाडा शर्यतीसोबतच राहुल पाटील यांना राजकारणातही उतरायचं होतं. ते आडवाली डोकली गावचे उपसरपंच देखील राहिलेत. पण आता राहुल पाटलांना कल्याण महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरायचं होतं आणि त्यांना पाठबळ होतं महेश गायकवाडांचं आणि राहुल पाटलांच्या विरोधामध्ये होते कुणाल पाटील, जे पंढरीनाथ फडके यांच्या सोबत असतात. आता तुम्हाला 2022 अंबरनाथ मधला गोळीबाराची लिंक देखील लागली असेल. त्यानंतर आता दुसऱ्यांदा राहुल पाटलांवरती गोळीबार झाला. जसं की आधी सांगितलं की राहुल पाटील आणि महेश गायकवाड हे नेहमी एकमेकांसोबत असतात. अशात गणपत गायकवाडांसोबत वाद सुरू असताना सुद्धा राहुल पाटील सोबत होते आणि 2 फेब्रुवारीला जेव्हा गोळीबार झाला तेव्हा सुद्धा राहुल पाटील हे महेश गायकवाडांसोबत होते. त्यामुळे गणपत गायकवाडांनी जेव्हा महेश यांच्यावरती गोळीबार केला तेव्हा राहुल पाटील देखील गणपत गायकवाडांच्या रडारवर आले होते. सध्या राहुल पाटील महेश गायकवाडांसोबतच जखमी असून ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.